नमस्कार, आपण पाहताय जिल्ह्याचं number one news channel S B N news आणि मी जयश्री शेलार. जिल्ह्यासह राज्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सनी. सांगली भिलवडीतील शाळकरी मुलीवर बलात्कार करून खून केल्याच्या गंभीर घटनेकडे पालकमंत्री सुभाष देशमुख यांनी फिरवली पाठ. घटनेला चार दिवस उलटूनही पालकमंत्री गायब, सर्व स्तरातून संताप व्यक्त. भिलवडीतील बलात्कार प्रकरणी महिला आयोगाच्या अध्यक्षा रहाटकर यांची भिलवडीला भेट. मुलींवरचे अत्याचार रोखण्यासाठी शाळेतच स्वरक्षणाचे धडे देणार असल्याची माहिती. मिरज पीडित महिला आत्महत्या प्रकरणात निलंबित महिला पोलीस अधिकारी बढती प्रकरणाची महासंचालकांना दिले चौकशीचे पत्र, राज्य महिला आयोग अध्यक्षा विजया रहाटकर यांची माहिती. भिलवडीतील दुर्दैवी घटनेनंतर गावामध्ये महिला आणि मुलींमध्ये दहशतीचे वातावरण. आरोपींना आमच्या ताब्यात द्या, महिला व मुलींची मागणी, तर ग्रामपंचायत बसवणार सर्वत्र सीसीटीव्ही कॅमेरे. राज्यातील सहकारी कारखाने कवडीमोल दराने विक्री करणाऱ्या कारखानदारावर फसवणुकीचे गुन्हे दाखल करणार, मंत्री सदाभाऊ खोत यांचा इशारा.